आयुष्यात मला फर्स्ट टाइम एवढं मोठं गिफ्ट आलंय.
त्याचं असं म्हणणं आहे. सो सगळ्यांनी त्याला बर्थडे विश करा. तोपर्यंत पैसे चांगले साचून ठेवा, म्हणजे मोठं गिफ्ट द्या मला. गिफ्ट खुलणार आहे, ज्या गिफ्टमध्ये तुम्हाला पण माहित नाही काय आहे आणि ह्याला पण माहित नाही काय आहे.
मागवा.
आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की भावाचा वाढदिवस आहे आणि त्याला गिफ्टमध्ये सगळं प्लॅनिंग चाललेली एकदम नाही का. त्या दिवशी तर आम्ही काही गिफ्ट दिलं नव्हतं कारण की तो सोबत होता, त्याच्यामुळे काही घेता नाही आलं. तर मी त्याला काय गिफ्ट देणार आहे आणि त्यानंतर मग आता वहिनींचं गिफ्टचं पॅकिंग चालू आहे, कारण की वहिनीनी त्या दिवशी गिफ्ट आणले आणि सगळे इकडच्याच घरी ठेवलेले आहेत, कारण की तो घरी आहे, मग त्याला समजून जाईल. मग त्याच्यामुळं मग आता पॅकिंगचं काम आमच्याकडे आहे. आता आम्ही पॅकिंग सुरू करतोय. ते सेपरेट सेपरेट कशाला करताय, अख्ख्या बॉक्सलाच करूयात. एवढं सेपरेट एवढं नाही येते, ह्या बॉक्समध्ये टाका डायरेक्ट नाही का. तर आता बॅग्स आणि बॉक्समध्ये काय असणार आहे तुम्हाला पुढे बघायला भेटेल, त्याच्यामुळे आता मी नाही दाखवणार. आणि त्याचे रिॲक्शन, तो कसा रिॲक्ट होतो, त्याला किती खुशी होतीये आणि तो कसं रिॲक्ट करतो ते पण तुम्हाला दाखवेल. आणि सेकंड थिंग, मी त्याला काय गिफ्ट देणार आहे हे पण मी तुम्हाला सांगेल. चला तर भेटूया त्याच्या बर्थडेला. तर आता केक घ्यायला आलोय आम्ही. आता केक घेऊन लवकर निघतो कारण की फुल उशीर झालेला आहे. त्याच्या आवडीचा केक घेणार आहे. आजूच्या आवडीचा केक माहिती आहे कोणता आहे?
चॉकलेटच आवडतो ना त्यांना.
चॉकलेट पण आवडतो, हा पण आवडतो, हा वाला, आणि हा रसमलाईचा पण आवडतो. तर आता केक आम्ही चेंज केलाय. चेंज म्हणजे दुसरा घेणार आहे, कारण की ऑर्डर करूनच घेतोय, कारण की त्याला दुसरा केक आवडतो असं वहिनीचं म्हणणं आहे. तर मग त्याच्या टेस्टनुसारच आम्हाला केक घ्यावा लागेल. म्हणजे ऑर्डर दिली आहे आता, मग आता अर्ध्या तासाने केक भेटेल. तर आता कोणी ना कोणी घ्यायला येईल. कोणता केक आहे काय आहे, खूप मजा येणार आहे. हे पण छोटेवाले केक खूप मस्त लागतात. हे बघा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कमेंटमध्ये पण गोड गोड बोला. हे बघा फुकट्या, आज बसायचं. हे बघा, हे वाला टॅग बघा. तर आता बघा हे वाला चालू आहे सगळं, तयारी केलेली आहे मस्त. तर आता बघूयात त्याला म्हणजे कसं काय आवडतं का नाही आवडत माहित नाही. तर आता आम्ही केक वगैरे कट करणार आहे आणि मग मी त्याला गिफ्ट देईल, म्हणजे मग वहिनी पण गिफ्ट देणार आहेत आणि त्या गिफ्टमध्ये काय काय असणार आहे हे पण तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला आवडतं का सरप्राईज? तुमच्या बर्थडेला कसं सरप्राईज दिलेलं मी?
एक नंबर
यांच्या बर्थडेला मी काय दिलं होतं ना तुम्हाला नगरी कॉमेडी जो आपला चॅनल आहे तिथे बघायला भेटेल, यांच्या बर्थडेला जे मी दिलं होतं. तर मग आता माझा पण लवकरच बर्थडे येईल, लवकर नाही थोडा उशीर आहे अजून बर्थडेला, पण त्यावेळेस मी यांच्याकडून चांगलं मोठं गिफ्ट घेत असते. हो बरोबर की नाही?
झाला ना आता तुझा बर्थडे, आता माझा बर्थडे येईल मग तुझा येईल.
पण आता ह्या वर्षी ना मग,
तर मग ह्या वर्षीच बोलतोय, पहिले माझा येईल.
हा मग तोपर्यंत पैसे चांगले साचून ठेवा, म्हणजे मोठं गिफ्ट द्या मला. काय
हम्म. मागच्या बर्थडेला काय दिलं ते दाखव.
हे बघा कानातले. तर हे बघा हे वाले कानातले मला यांनी गिफ्ट दिले होते, खूपच छान आहेत, जे मी रेग्युलरमध्ये यूज करते आणि ते मला खूप आवडतात, खूप मस्त दिसतात, सगळ्यांवरती सूट करतात मेन म्हणजे, है की नाही हो?
तर आता ह्या वर्षी पण काही ना काही मोठं गिफ्ट, मोठं मंगळसूत्र पाहिजे मला अजून एक लॉंग इथपर्यंत इथपर्यंत.
इथपर्यंत बघा किती भारी जोक मारते.
जोक नाहीये, जोक नाही, खरं सांगू राहिले. बायकांना सोनं नाणं म्हटलं ना तर आवडतं, माई हाऊस असतीस, हो की नाही? बरोबर की नाही बायकांनो? कमेंट करा.
आता मी आतमध्ये चालले, त्यांना डोळे बंद करून इकडे आणते, मग बघू त्यांची रिॲक्शन आता काय होते.
आजूला निकिता घेऊन येते.
बघूयात याचे रिॲक्शन कसे असणार आहेत आज.
हा बस का?
आता मी नाही नाही इथं उभं करते. नाही नाही इकडे त्यांना नाही नाही नंतर बघितलंय मग.
बस का नाही? भारी वाटलं, भारी वाटलं. बंद करा.
आता हे पण चाललंय म्हणून
अरे
माझी मेहनत सगळी.
काय नाही काय नाही काय नाही, छान झालं छान झालं.
ए ए यार, ए यार,
मी याच्यामुळे आणखीन फुल टाकीत होतो आणि एवढा फास्ट कोण केलं ते फॅन?
फॅन फास्ट आधीपासूनच होतं, तू फास्टच बघला लय जोरात.
याचं तोंड बघा.
अरे तोंड पडलं पोराचं लय.
नाही नाही भारी केलं,
काय खोटं नको बोलू, खरं खरं बोल.
भारी केलं ना. काय
जाऊन दे तुझं आता तोंड परत ये, खुश होणार आहे तू तुझं गिफ्ट
हा आता घेऊ.
एवढं मोठं बॉक्स.
बघितल्यानंतर.
आता तुला गिफ्ट मेन आहे आजू. आता हे बघ, यांचं जाऊ दे, यांचं थोडं फेल गेलं कारण की फॅन थोडा फास्ट झाला अचानक मध्ये, तर त्याच्यामुळे तू काय कर आता ऍडजस्ट कर.
फास्ट झालता.
पण मेन काय आहे?
आजूचं गिफ्ट भारी आहे.
मी आहे ना थांबा म्हटलं होतं बरं का, तोपर्यंत तिकडं सुरू.
निकिताने त्याला त्यासाठी मस्त गिफ्ट आणलेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे, मला घेऊ, तुम्ही लई मेहनत केली ती सांग ना.
बघा तुम्ही सगळे गिफ्ट बघून जा. हे बघा गिफ्ट.
मेहनत मेहनत तर तुझी काय दिसून नाही राहील, फक्त गुलाबाच्या पाकळ्या फेकल्यात, पण महत्वाचं आहे.
नाही तुम्ही थांबा आता बारा वाजेच्या नंतर यांना दाखवते काय.
ए असं नाही.
आता बड्डे म्हणून काय नाही बोलायचं.
बर्थडे संपल्यावर, बर्थडे संपल्यावर
चला.
मला एक क्वेश्चन लय मोठा पडलाय. एवढ्या मोठ्या बॉक्स मध्ये एक गिफ्ट एक चार पाच असं काय
ते तुला आता गेस नाही करायला लावला. चला
हा
नाही सांगा ना पहिले पहिले.
हे आधी cake cut cake cut cake cut झाला ना मग तुला गिफ्ट भेटणार आहे. आणि माझं पण गिफ्ट एकदम भारी आहे. आणि मग है की नाही, ते वाला गिफ्ट तर स्पेशल आहेच आहे बाई तुझ्या बायकोचं, आणि माझं
हम्म
हा म्हणजे
पण स्पेशल आहे.
यांचं जरा जास्त स्पेशल आहे.
अजून एक आहे का?
येस,
म्हणजे हे बॉक्स आहे ना अजून एक बॉक्स आहे का?
हो बॉक्स आहे का काय आहे ते तुला आताच कळेल. तर आता केक कट होणार आहे आणि केक कट झाल्यावरती हा गिफ्ट खुलणार आहे, ज्या गिफ्टमध्ये तुम्हाला पण माहित नाही काय आहे आणि ह्याला पण माहित नाही काय आहे.
काय मानवा
आणि मी माझ्या भावाला मी माझ्या भावाला काय गिफ्ट देतेय हे त्याला पण नाही माहित.
एक कुठंच फोन वाटत.
सो सरप्राईज आहे, खूप मजा येणार आहे.
हा
Stay tune.
ए अरे मला असं वाटलं तू का बसली?
बरं मला सांग आजू, तुला चॉकलेटचा केक आवडतो का? कारण की केक चॉकलेटचा घ्यायला लावलाय भाई, मी रसमलाई घेत होते.
नाही चॉकलेट नाही आवडत मला, रसमलाई.
बघितलं का, मी सांगत होते, मी सांगत होते, माझं कोणी ऐकलं नाही.
आम्हाला दोघांना बहीण भावाला चॉकलेट आवडत, तुम्ही तुमचं काय करा.
हे काय आहे सांग का? ते आवडतं
बरं चला चला केक कट करा लवकर. गिफ्ट साठी तू एक्साइटेड नाहीयेस का?
बारा वाजू द्या फक्त मग
ए हॅलो, तू गिफ्ट साठी एक्साइटेड नाही?
गिफ्ट बघ ना, हे किती मोठं आहे.
नाही मला आता.
ती आपले कॅन्डल नाही का ती काय म्हणतात त्याला,
नाही बंद करून चालतंय, कट
नाही नाही, आता मी बंद केलं तर आता चालू केलं, मला वाटलं केक कापू राहिले.
नाही आणली का कॅन्डल?
ती वाली सांगितली तिने.
अरे या सगळे पचके का हो राहिले सगळ्या गोष्टींचे?
हा ना.
सगळं उलट उलट झालंय सगळं.
जाऊ दे, काय नाही.
किती अंडरस्टँडिंग भाऊ आहे बाई माझा.
त्या टायमात जर मी कॅन्डल विसरला असतो तर किती भांडले असते, केकच फेकून दिला असता.
किती ए बघितलं का मग किती अंडरस्टँडिंग करून घेतो, खरं का? असा भाऊ भेटलाय.
आमचा भाऊ बघितला का? आमचा भाऊ डबल अंडरस्टँडिंग आहे. तुम्ही तर किती त्यांच्या पुढे नखरे करतात.
मग नाही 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 म्हणजे मी भांडकुदळ म्हणायचंय.
हा
चला कापू का?
का का ना भाई, टाइमपास नको करू लवकर, लोक वाट बघू राहिले गिफ्ट मध्ये काय आहे, चला.
हा घे चल कापून.
हा.
हो हो, मीच वाट बघतो पहिले.
मग तू तरी बडबड करू राहिले. चला, one two three.
चला
Love happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaju, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday happy birthday. हा.
नवऱ्यावर दोन चार फेकून घेते.
स्वतःसाठी आणलाय बरोबर.
ए, काय करू राहिली तू? काय करते? अरे बर्थडे कोणाचा, केक कोण खाऊ राहिलं?
ए तुला खाऊ नाही का तू?
बरं बाबा.
सॉरी, I am so sorry, मी खरंच विसरले, शपथ विसरले.
बघा हे बहीण भाऊ, बघा बघा बघा.
हे व्हिडिओच्या ना नाही नाही नाही, हे व्हिडिओच्या नादात,
काय तर काय तर लय प्रेम आहे आमचं बहीण भावाचं लहानपणीपासून.
हम्म.
व्हिडिओच्या नादात झाले. तुम्ही का भांडण लावताय का?
तुला डच चॉकलेट आवडतं तर असं, त्याचा बर्थडे, त्याला एक घास तरी चाल
ए धर,
असं
असं.
भाऊ बहिणीचं प्रेम.
हा देव.
हॅपी बर्थडे. आजारी पेशंट आहे मी. हा मस्त, मी वाटत नाही आजारी पेशंट, पण मी आतून पेशंट आहे.
आतून पेशंट आहे, बघितलं काय? आतून पेशंट.
ए मस्त केक आहे.
पेशंटला नाही खायचा केक.
ए
धराव केक, मी तुम्हाला खाऊ घालते.
आत्ताशी आठवलेलं बघा.
भारी केक आहे.
ए
ए, चला गिफ्ट सोडा.
बघा म्हणतो ते केक आवडत नाही, आवडत नाही केक बघा.
यांना लय आवडतं.
हा बघा कसं खोटं
बघा
अजून
बोलतो, किती खाऊ शकत.
बघा,
गिफ्ट उघडलं नाही, केक बघा. हे दोघं बहीण भावांनी हे बघा.
काय तर चॉकलेट आवडत नाही.
रसमलाई खायची. कसं होतं केक?
भारी केक भारी आहे.
छोटा आहे पण भारी आहे की नाही? हे संपला बघा केक.
नाही मला आवडतो. मी मी काय बोलले नव्हते की मला नाही आवडत.
होय दादा.
तुला किती आवडतं समजलं आम्हाला, तू त्याला चारायचे पहिलेच बसून घेतलं होतं. समजतंय काय? चारायचे पहिले, भावाचे बर्थडेचे चारायचे पहिलेच बसून घेतलं डायरेक्ट. चल बस झालं. पेशंट,
चला ना गिफ्ट द्यायचे राव, गिफ्ट खोला ना.
चला गिफ्ट घ्या.
मला गिफ्ट खोलायचं मला ना, मला लय आवडतं.
हा धरा.
हे खोला पटापटा गिफ्ट खोला.
आयुष्यात मला फर्स्ट टाइम एवढं मोठं गिफ्ट आलंय.
अरे फर्स्ट टाइम लग्न केलं.
तुला फर्स्ट टाइम गिफ्ट भेटते, पण या बॉक्समध्ये सांगता नाहीत.
हा
बॉक्समध्ये बॉक्स, बॉक्समध्ये बॉक्स काय असू शकतं?
हा काय असू शकतं काय नाही.
एका बॉक्समध्ये दहा बॉक्स पण असू शकतात म्हणून.
येस
ते असं नका गेस करू.
खरंच आहे, खरंच आहे.
चला चला.
आलू राहिले गडगड.
काही नाहीये, एकदम भारी गिफ्ट आहे. ए काय तू खोल पटापट लवकर.
ओके, असं प्रँक नाही ना काही?
हा
प्रँक प्रँक याला वाटतंय काहीतरी प्रँक आहे. बॉक्स मे बॉक्स.
एवढा मोठा बॉक्स आहे तुझ्या, आता बघू काय.
बघ
खुश तर आहे मी लई, एवढा मोठा बॉक्स आहे, पण बॉक्स मध्ये बॉक्स निघला ना मी लई नाराज होईल.
बॉक्स बघून खुश झालाय.
तसं नाही ना, पहिले सांगा मला. थांबा आता पहिलं काय आहे?
हे तर करू नका ओपन असं.
हे हे
हे आहे की म्हणजे हा सगळे बॉक्स काढतो, तुला जे जे दिसते तू काढून ठेव.
हा, पहिलं काय काय ते काढा.
बापरे, हे दुसरं,
आयफोन
दोन बॉक्स,
इकडे हे दोन, दुसरा बॉक्स,
आयफोन
दुसरा बॉक्स, तिसरा बॉक्स,
तिसरा बॉक्स
<laughs> नाद करून टाकलाय बड्डेचा.
नाही,
होय नाद. यो जड आहे थोडा.
यो जड आहे मोठा बॉक्स. आता सगळे यांची अनपॅकिंग.
चार बॉक्स.
चार बॉक्स
पहिले पहिले छोटा वाला बॉक्स खोल,
हा, छोट.
छोट्यापासून सुरुवात.
छोटे पासून
हा,
ए नाही नाही छोट्यापासून नाही, त्याच्यात त्याच्यात फोन आहे ना, आयफोन आहे ना त्याच्यात.
पहिले हे वाला बॉक्स खोल.
हा हे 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 इथून खोला, ह्यो साईडला ठेवा, हा एकदम महत्वाचा आहे.
चला इथून. हळूच बर का. आणि तुम्ही असं नका गेस करू, डायरेक्ट करू.
मग गेस झालंय मला ते की कॅप आहे.
हा, चला चला.
ओके चल चल ठीक आहे, ओके कळलं ना. मग खोल आणि
कॅपची कॅपची पॅकिंग तिच्या बहिणीने केलेली बघा पॅकिंग कशी.
चांगली आहे चांगली आहे. हे घालून दाखव लगेच चल.
वा, ब्लॅक एकदम भारी.
Red tape.
Red टेप.
red टेपची भाई अठराशेची कॅप आहे ती.
हा, रेड टेपची कॅप आहे.
हो बापरे, एवढे सारे गिफ्ट.
त्याला घाम फुटलाय. माझं गिफ्ट बघून तर तो येडा होता असतो, येडा येडा म्हणजे एकदम बावळट.
आता पहिले एम आर पी दिसली मला.
होय आपलं गिफ्ट कसं आहे?
हा, आपलं गिफ्ट भारी. नाही नाही, पण निकिताचं गिफ्ट
हो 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 हो, शर्ट आहे इथं.
बायको बायकोच तर बायकोच तर भारीच आहे बाई, बहिणीचं पण भारी आहे.
स्पेशल आहे, बायकोचं गिफ्ट स्पेशल आहे त्याच्यासाठी.
वा वा वा, शर्ट
दाखव.
आता कळालं का पॅन्ट कशासाठी म्हणत होते मी? पॅन्ट घ्यायला टाइमच नाही राहिला.
मेन म्हणजे ना यांना पॅन्ट घ्यायला टाइमच नाही भेटला आहे ना.
हम्म
द्या.
तर हा फास्ट ट्रॅकचा परफ्यूम आहे. हा आहे तिसरा गिफ्ट.
हा चौथा गिफ्ट.
अजून चौथा बाकी आहे.
चौथा गिफ्ट आता ओपन होणार आहे.
क्लासिक ब्रिटनची कंपनी पण आहे. हो भाई, काय आहे
सगळ्यात भारीवाला गिफ्ट हे वाला आहे, मला आवडलेलं.
हे सगळं रेड टेप जमा केलं का तू? Red tape, red
Red Tape is a very
company.
brand
big brand भाई, व्हेरी बिग ब्रँड. ओके.
नाही काय.
ए लाईट गेली रे. ए फोकस लाव, मोठा फोकस आणा. लाईट गेली म्हणजे
मोठं फोकस आहे तिथं आहे, तिथं तिथं गोणीवर.
लास्ट मोठ्या गिफ्टला लाईट गेली.
टाइमावर लाईट गेली आहे डायरेक्ट. खोला लवकर, चलो फास्ट. लाईटीचं जुगाड केलेला आहे, दाखवा.
अरे बापरे,
वाव कसलं आहे मग, भारी. रडतो का
ही गोष्ट नका.
होय इमोशनल.
इमोशनल झालंय ते.
आता चला ना आपलं गिफ्ट देऊया.
दाखवू ना आता त्याला आपलं गिफ्ट.
चलो हमरा गिफ्ट अभी. चला तर चला आता.
येऊ द्या नेक्स्ट.
ओ या ना इकडे जवळ जरा.
दाजी गिफ्ट
गिफ्ट कुठे पण गिफ्ट दिसेना हातात.
गिफ्ट का हातात नाही, Invisible gift.
इनविजिबल गिफ्ट आहे, invisible gift.
Invisible बोले तो राव पकडा.
न दिसणार
हे आहे गिफ्ट.
काय पण
तर हे काय गिफ्ट हे हातात धरा, पकडा आणि बघा काय तुम्हीच.
काय? मिस्टर राठोड आणि निकिता राठोड, बापरे, इंडिगो.
फ्लाईटचे तिकीट.
तुमच्या दोघांचे फ्लाईटचे तिकीट्स आहे.
तर यांना दोघांना दिलेले आहेत दोन फ्लाईटचे तिकीट. तुम्ही स्टॉप करून आले काय?
बापरे, ते पण खूप लांबचे आहेत, ते आताच नाही सांगणार आम्ही. डायरेक्ट त्याचा व्हिडिओ डायरेक्ट पुढे येईन नेक्स्ट.
मेन म्हणजे ते व्हिडिओ आम्हाला इथे रिव्हील नाही करायचे की ते फ्लाईटचे तिकीट कुठले, ते यांच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. यांच्या चॅनलचं नाव आहे काय हो सांगा?
निकाजय.
निक अजय यांच्या चॅनलचं नाव आहे. तिथं जा आणि तुम्हाला बाकीचे व्हिडिओ आहेत ना, यांचे ट्रिपचे सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील, यांचे फ्लाईटचे पण बघायला भेटतील. मेन म्हणजे ना यांचं प्लॅन, हे दोघं पण ना ट्रेननी जात होते. मग मी म्हणजे मी विचार केला, म्हटलं चला यांना काहीतरी आपण गिफ्ट देऊ, तर काय गिफ्ट दिलं पाहिजे? मग मी असं मला गिफ्ट दिलं. सो
आणि त्यामध्ये निकिता
तू खुश आहे की नाही?
खुश खुश.
निकिताची आणि त्याची दोघांची पण विमानात बसायची खूप इच्छा होती, त्यामुळे आम्ही ते गिफ्ट विचार केला ते गिफ्ट द्यायचा. तर आता
म्हणजे जसं बघा सिरियल मध्ये नाही देत का, हनीमून पॅकेज ये लो, दो इंग्लंड की फ्लाईट का तिकीट आहे की नाही?
हा, एकच नंबर गिफ्ट दिले आता.
अं, हा कसं
असं कसं मावशी काय
डायरेक्टली. सो एक कसं वाटलं रे तुम्हाला?
लय मस्त
असं फर्स्ट टाइम बर्थडे झालाय माझा, असं डेकोरेशन डेकोरेशन प्लस एवढे मोठे गिफ्ट भेटले आणि त्याच्या सगळ्यात मोठा गिफ्ट एकदम असं भारी वाटतं.
की एवढ्या सगळ्या गिफ्ट भेटले म्हणून.
आता काय सांगू, जास्त काय बोलता येत नाही मला, म्हणून सगळ्यात भारी. ओके,
सो चला, हम्म, भाऊ खुश तो बहन भी खुश और सब खुश.
दोघांनी मला चांगले गिफ्ट दिले, गुड.
पार्टी दे, पार्टी राहिली तुझी, चल.
चला मग कुठे जायचं हॉटेलला?
चला कुठं चला.
हम्म, नाही आज नको, आज मी नाही, आज तुम्ही दोघं एन्जॉय करा आणि मी नंतर याच्याकडून पार्टी घेईन, पेंडिंग आहे.
हा आता मला पार्टी द्या, मी एवढं मोठं गिफ्ट.
तो आज खूप टायर्ड वाला दिवस होता, पण चला ह्याचा वाढदिवस खूप छान झाला.
चला वाज वाटा सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा ना जोरात.
हम्म. ए सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा मेरे भाई को.
चला चला कमेंट मध्ये पण म्हणा birthday to you.
Happy birthday to you.
जेवढे व्ह्यू आता मला सांगा, दोन म्हणजे हा व्हिडिओ किती जाईन, वीस तीस आवरेज जातो नाही का, तर कमेंटमध्ये हॅपी बर्थडे पण येत नाही लवकर. बघू आता किती होतंय.
नाराज करू नका प्लीज. बघा तो असं म्हणतोय, दोन्ही पण आपल्या चॅनलला त्याला
हा
सर्वांनी यांनी मोठे गिफ्ट दिलेत, आता बघू कमेंटमध्ये किती गिफ्ट येतात, म्हणजे हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे म्हणा. गिफ्ट म्हणजे हॅपी बर्थडे म्हणा त्याला, तेच खुश वाटतंय.
हॅपी बर्थडे,
मग तो त्याचं असं म्हणणं आहे. सो सगळ्यांनी त्याला बर्थडे विश करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चला बाय बाय.
चलो Bye बाय.
bye bye. तर आता इथून.